अचानक नागपूर_एअरपोर्ट बॉम्बने उडवू असा धमकीचा मेल प्राप्त झाल्याने नागपूर विमानतळावर एकच खळबळ उडाली. असे धमकीचे मेल देशातील अनेक विमानतळ प्रशासनाला मिळाल्याने सर्व देशात एकच खळबळ उडाली. यामुळे आता नागपूर विमानतळावर पोलिसांची सुरक्षा वाढविण्यात आली असून पोलीस चारही बाजूने तेथे तैनात झाले आहे. देशात लोकसभा निवडणूक सुरू आहे. काही जिल्ह्यात 2 टप्प्यातील मतदान शांततेत संपन्न झालं. अशात काही राज्यात तिसऱ्या टप्प्यात लोकसभा मतदान होणार असताना अचानक देशातील अनेक विमानतळ प्रशासनाला एअरपोर्ट बॉम्बने उडवू अशा धमकीचा मेल मिळाल्याने सर्वत्र एकच खळबळ उडाली. असाच धमकीचा मेल नागपूर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विमानतळ प्रशासनाला प्राप्त झाला आहे. या धमकीच्या मेलने नागपूर विमानतळ प्रशासन खडबडून जागे झाले असून प्रशासनाने तात्काळ येथील सुरक्षा वाढवली आहे. नागपूर पोलिसांनी विमानतळाला चारही बाजूने सुरक्षा देण्यास सुरुवात केली आहे. विमानतळावर येणाऱ्या सर्व प्रवाशांसह त्यांच्या बॅगची कसून तपासणी करण्यास सुरुवात केली आहे.